निळ्या झेंड्याचा, पंचशील ध्वजाचा, समता सैनिक दलाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे एकच साहेब, एकच साहेब.
केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, तेही गुन्हे त्यांनी मागे घेतले पाहिजे, अशी आमची या मोर्चाच्या निवेदनामार्फत या प्रशासनाला चेतावणी आहे.
कारंजा लाड येथे परभणीची घटना आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या अपमानास्पद विधानावर जनआक्रोश मोर्चा. कारंजा लाड प्रतिनिधी. Maharashtranews24live update. बुधवार दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता आंबेडकर चौक येथे अनेक संघटनांनी एकत्र येऊन मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रमुख उपस्थिती समाजक्रांती आघाडीचे अध्यक्ष हंसराज शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाच्या आयोजन करण्यात आले. मोर्चाला गती देण्याकरिता विविध सामाजिक संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या. महिला, पुरुष, तरुण, तरुणी आणि इतर समाजातील मंडळींनी यामध्ये हरहुन्नरीने सहभाग घेतला. हा मोर्चा आंबेडकर चौक ते तहसील कार्यालय कारंजा येथे काढण्यात आला. मोर्चामध्ये गृहमंत्री अमित शहा यांचा फोटोही जाळण्यात आला. तसेच मनुस्मृती पुस्तिकेचे दहन करण्यात आले. परभणी येथील निंदनीय घटनेवर, अमित शहाच्या अपमानास्पद विधानावर येथील मोर्चेकरींनी तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर केले. आपण बघू शकता जनतेचा आक्रोश आमच्या महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या द्वारे. तर काय म्हणाले या घटनेसंबंधी मोर्चेकरी, बघूया Maharashtra news 24 live update.
लोकांना यायचं आहे. संविधान जर हटलं, संविधान जर हटलं ना, तर पुन्हा मनुस्मृती.
महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी विनोद कुमार. आपण बघत आहात मोर्चा. हा मोर्चा परभणी निंदनीय याच्याकरिता आहे आणि दुसरी गोष्ट अमित शहाबद्दल आहे. तर आपण विचारूया काही प्रश्न. हा मोर्चा कशा निमित्ताने काढला?
हा मोर्चा परभणी येथे आमचा सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी आहे, यांची निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे. लोक म्हणतात की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी असं म्हटलेलं आहे की आधीचाच तो मार आहे. परंतु मित्र हो, सोमनाथ सूर्यवंशीला आधीचा मार नाही तर पोलीस कोठडीमध्ये गेल्याच्या नंतर पोलिसांनी मारून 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 त्याची हत्या केली आणि म्हणून जे हत्यारे आहेत यांना त्यांना त्यांची सजा मिळाली पाहिजे, हा एक आमचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. या भारतातील सगळ्यात मोठी पार्टी BJP आणि त्या पार्टीचा BJPचा माजी अध्यक्ष आणि सध्याचा गृहमंत्री जो आहे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या भारत देशामध्ये स्वातंत्र्यानंतर कोणी केला नाही, एवढा अपमान भर संसदेमध्ये अमित शहानी केला आणि म्हणून या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा दिला पाहिजे. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की देशमुख नावाचा सरपंच आहे बीडमधील, याची सुद्धा निर्घृण हत्या केलेली आहे, त्यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. या न्याय मागण्यासाठी आमचा हा रस्त्यावरचा आंदोलन आहे.
जर न्याय नाही मिळाला तर पुढे?
जर या महाराष्ट्र सरकारने हे जे गुन्हे बेकसूर लोकांवर लादलेले आहेत जर त्यांनी मागे घेतले नाही तर हे आमचं आंदोलन पुन्हा 26 जानेवारीपासून आम्ही तीव्र करणार आहोत. संविधान हा घटना दिवस आहे, त्याआधी हे सगळे गुन्हे मागं व्हायला पाहिजे आणि जे खुनेकरी आहेत या खुनेकरांनाही पकडलं पाहिजे. यासाठी हे आमचं त्यांना एक महिन्याचा अवधी आम्ही दिलेला आहे. या एक महिन्याच्या अवधीमध्ये त्यांनी हा जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी आणि आमचा संतोष देशमुख यांचे खुनेकरी पकडायला पाहिजे आणि बौद्ध वस्तीत जाऊन ज्या पोलिसांनी अन्याय अत्याचार केला त्यांच्यावर गुन्हे दाखल केले तेही गुन्हे त्यांनी मागे घेतले पाहिजे, अशी आमची या मोर्चाच्या निवेदनामार्फत या प्रशासनाला चेतावणी आहे.